हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांचं स्वागत आहे dnyanvandana educator या आपल्या मराठमोळ्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे सतरा मे आणि आजच्या दिवसापर्यंतच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी प्रश्न बघूयात. सर्वात पहिला प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय प्रकाश दिन कधी साजरा केला जातो? राईट आन्सर आहे सतरा मे रोजी प्रकाश दिन साजरा केला जातो. लक्षात घ्या, एकोणीसशे साठमध्ये भौतिकशास्त्र आणि अभियंता थिओडोर मॅमन यांच्या लेझरच्या पहिल्या यशस्वी ऑपरेशनच्या वर्धापन दिनानिमित्त दरवर्षी सोळा मे रोजी आंतरराष्ट्रीय प्रकाश दिवस पाळला जातो. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक दोन, सुशील कुमार मोदी यांचे नुकतेच वयाच्या बहात्तराव्या वर्षी निधन झाले. त्यांनी कोणत्या राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून काम केले होतं? राईट आन्सर आहे बिहारचे. बिहारचे कॅपिटल माहीत पाहिजे आपणाला, पटना. उत्तराखंडचे आहे डेहराडून, गुजरातचे गांधीनगर आणि मध्य प्रदेशचे कॅपिटल आहे भोपाळ. लक्षात घ्या, ते दोनदा बिहारचे उपमुख्यमंत्री होते. दोन हजार पाच ते दोन हजार तेरा या काळात त्यांनी पहिल्यांदा उपमुख्यमंत्रीपद भूषवले आणि दुसऱ्यांदा दोन हजार सतरा ते दोन हजार वीस या काळात त्यांनी उपमुख्यमंत्रीपद भूषविले. सुशील मोदी दोन हजार पाच ते दोन हजार तेरा आणि दोन हजार सतरा ते दोन हजार वीसपर्यंत बिहारचे अर्थमंत्री देखील राहिले होते. एकोणीसशे नव्वदमध्ये ते बिहार विधानसभेत पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आले. यानंतर एकोणीसशे पंच्याण्णव आणि दोन हजारमध्ये ते आमदार म्हणून निवडून आले. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक तीन, दुबई पोलीस मास्टर्स बुद्धिबळ चॅम्पियनशिप स्पर्धेचे विजेतेपद कोणी पटकावले? राईट आन्सर आहे प्रणव व्यंकटेश यांनी. अलीकडे चर्चेत असलेल्या मनिका बत्रा या कोणत्या खेळाशी संबंधित आहे? राईट आन्सर आहे टेबल टेनिसशी विद्यार्थी मित्रांनो संबंधित आहे. जागतिक क्रमवारीत अव्वल पंचवीसमध्ये स्थान मिळवणारी मनिका बत्रा ही पहिली भारतीय महिला टेबल टेनिसपटू ठरली आहे. दोन हजार वीसमध्ये त्यांना मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार तर दोन हजार अठरामध्ये त्यांना अर्जुन पुरस्कार देखील मिळाला आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक पाच, कोणते विद्यापीठ ऑनलाईन हार्वर्ड प्रोग्राम सुरू करणारे भारतातील पहिले विद्यापीठ ठरले? तर राईट आन्सर आहे चंदीगड विद्यापीठ. चंदीगड विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांना हार्वर्ड विद्यापीठाच्या कॅम्पस विद्यार्थ्यांप्रमाणेच शिकण्याचा अनुभव आता मिळणार आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक सहा, देशातील सर्वात मोठ्या इंडिया स्किल्स दोन हजार चोवीस या कौशल्य स्पर्धेचे उद्घाटन कोणत्या शहरात करण्यात आले? राईट आन्सर आहे दिल्ली. लक्षात घ्या, चार दिवसीय स्पर्धेचे उद्घाटन पंधरा मे रोजी यशोभूमी द्वारका नवी दिल्ली येथे पार पडले. निवडलेल्या एकसष्ट कौशल्यांपैकी सत्तेचाळीस कौशल्य स्पर्धा नवी दिल्लीत तर चौदा कौशल्य स्पर्धा कर्नाटक, हरियाणा, उत्तर प्रदेश आणि गुजरातमध्ये होणार आहेत. ही स्पर्धा राष्ट्रीय कौशल्य विकास महामंडळाद्वारे आयोजित करण्यात येत आहे. दर दोन वर्षांनी इंडिया स्किल स्पर्धा आयोजित केली जाते. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक सात, केंद्रीय कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालयाने ड्रोन दिदी योजनेअंतर्गत दोन पायलट प्रकल्प आयोजित करण्यासाठी कोणत्या कंपनीबरोबर सामंजस्य करार केला आहे?
तर राईट आन्सर आहे महिंद्रा अँड महिंद्रा. लक्षात घ्या, ग्रामीण महिला सक्षमीकरणाला चालना देण्यासाठी केंद्रीय कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालयाने नोएडा आणि हैदराबादमध्ये ड्रोन दिदी योजनेअंतर्गत दोन पायलट प्रकल्प आयोजित करण्यासाठी महिंद्रा अँड महिंद्रासह सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी नमो ड्रोन दिदी योजना सुरू केली. पंधरा हजार महिलांच्या नेतृत्वाखाली स्वयंसहायता गटांना कृषी ड्रोनसह प्रशिक्षण आणि सुसज्ज करण्याचे सरकारचे उद्दिष्ट आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक आठ, साहित्य अकादमी फेलोशिपने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर राईट आन्सर आहे रस्किन बॉन्ड. लक्षात घ्या, दोन हजार एकवीस इंग्रजी लेखक रस्किन बॉन्ड यांना हा पुरस्कार जाहीर झाला होता. तथापि त्यांच्या प्रकृती अस्वस्थामुळे त्यांना दोन हजार चोवीसमध्ये हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. बॉन्ड यांनी तीनशेहून अधिक लघुकथा, निबंध आणि कादंबऱ्या आणि लहान मुलांसाठी तीसहून अधिक पुस्तके लिहिली आहेत. त्यांना एकोणीसशे ब्याण्णवमध्ये साहित्य अकादमी पुरस्कार, दोन हजार बारामध्ये साहित्य अकादमीचा बाल साहित्य पुरस्कार, एकोणीसशे नव्याण्णवमध्ये पद्मश्री तर दोन हजार चौदामध्ये पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. आता साहित्य अकादमीविषयी माहिती घ्या. स्थापना झाली आहे बारा मार्च एकोणीसशे चोपन्न. मुख्यालय आहे दिल्ली या ठिकाणी. संस्था नोंदणी एकोणीसशे सॉरी अठराशे साठ अंतर्गत संस्था म्हणून तर एकोणीसशे छप्पन्नमध्ये नोंदणीकृत जागर. चोवीस भाषांसाठी पुरस्कार इंग्रजी. साहित्य अकादमी पहिले अध्यक्ष पंडित नेहरू. भाषा सन्मान चोवीस सोडून इतर भाषेतील योगदानासाठी. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक नऊ, भारतीय नौकायन संघटनेने सिनियर नॅशनल नौकायन स्पर्धा दोन हजार चोवीस कोठे आयोजित केली होती? राईट आन्सर आहे मुंबई या ठिकाणी. नेक्स्ट, नुकतेच पुण्यातील कोणत्या उद्योजकांनी फोर्ब्सच्या जागतिक अब्जाधीशांच्या यादीत स्थान मिळवले? तर आन्सर आहे रवी पंडित. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक अकरा, American College of Endocrinology mastership सन्मान मिळवणारे कोण अमेरिकेबाहेरील पहिले डॉक्टर ठरले? तर आन्सर आहे डॉक्टर शशांक जोशी. नेक्स्ट, कोणत्या देशाने अलीकडेच त्यांच्या चलनातील आतापर्यंतची सर्वाधिक दहा हजार पेसोची नोट चलनात आणली? आन्सर आहे अर्जेंटिना. त्यानंतर नेक्स्ट, अलीकडेच ट्वेंटी ट्वेंटी विश्वचषकासाठी श्रीलंकेचा अधिकृत प्रायोजक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर आन्सर आहे अमूल. नेक्स्ट, नुकतेच कोणत्या भारतीय साहित्यकृतींचा युनेस्कोच्या मेमरी ऑफ the world रजिस्टरमध्ये समावेश करण्यात आला? तर आन्सर आहे रामचरितमानस, पंचतंत्र आणि सहृदय लोक लोकन. Next, S E C outdoor track and field championship दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या भारतीय धावपटूने पंधराशे मीटर स्पर्धेत सुवर्णपदक जिंकले? तर आन्सर आहे परवेज खान यांनी. नेक्स्ट, नुकतेच फेडरेशन करंडक स्पर्धेत किती मीटर भाला फेकून नीरज चोप्राने सुवर्णपदक जिंकले आहे? तर आन्सर आहे ब्याऐंशी पॉईंट सत्तावीस मीटर इतका भालाफेक करून हे सुवर्णपदक जिंकलं आहे.
यानंतर आपण आता कालचे जे व्हिडिओतील प्रश्न होते त्यांची फास्टमध्ये रिव्हिजन करूयात. आंतरराष्ट्रीय कुटुंब दिवस कधी साजरा केला जातो? ॲन्सर आहे पंधरा मे. अलीकडेच कोणत्या देशाला आईद्वारे बाळामध्ये होणाऱ्या एच आय व्ही आणि सिफिलिसचे संक्रमण दूर करण्यासाठी डब्ल्यू एच ओ प्रमाणपत्र प्राप्त झाले? ॲन्सर आहे वरील सर्वच, म्हणजेच Belize, Jamaica, Saint Vincent and Grenadines. Next, Tata इलेक्ट्रॉनिक्सच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? ॲन्सर आहे एन चंद्रशेखरन. नेक्स्ट, जागतिक हायड्रोजन समिट दोन हजार चोवीसचे आयोजन कोणत्या देशात करण्यात येत आहे? ॲन्सर आहे नेदरलँड. नेक्स्ट, पद्मश्री विजेत्या बिरुबाला राभा यांचे नुकतेच वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी निधन झाले. त्यांना कोणत्या वर्षी पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? ॲन्सर आहे दोन हजार एकवीस. नेक्स्ट, युनेस्कोच्या Memory of the World Asia Pacific Regional रजिस्टरमध्ये भारतातील कोणत्या साहित्यांचा समावेश करण्यात आला? तर वरील सर्व, म्हणजे रामचरितमानस, पंचतंत्र, सहृदय लोक लोकन. नेक्स्ट, भारताचा पंच्याऐंशीवा ग्रँडमास्टर कोण बनला आहे? ॲन्सर आहे पी श्याम निखिल. नेक्स्ट, भारत आणि इराण यांनी चाबहार बंदरासाठी दहा वर्षांच्या करारावर स्वाक्षरी केली. या करारानुसार भारतातील कोणते टर्मिनल चालवण्याचे कंत्राट मिळाले आहे? तर आन्सर आहे शाहिद बेहेश्ती. नेक्स्ट, पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेद्वारे प्रकाशित करण्यात आलेल्या अहवालानुसार सन एकोणीसशे पन्नास ते दोन हजार पंधरा या काळामध्ये देशातील हिंदूच्या लोकसंख्येमध्ये किती टक्क्यांनी घट झाली आहे? ॲन्सर आहे सात पॉईंट ब्याऐंशी टक्के. नेक्स्ट, आंद्रेई बेलोसोव यांची कोणत्या देशाच्या संरक्षण मंत्रिपदी निवड झाली? ॲन्सर आहे रशिया. नेक्स्ट, फ्रान्समध्ये कोणत्या कालावधीत सत्याहत्तरवा कान्स फिल्म फेस्टिवल आयोजन करण्यात आले? ॲन्सर आहे चौदा ते पंचवीस मे. Next, Indian Farmers Fertilisers Cooperative Limited म्हणजेच इफकोच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? ॲन्सर आहे दिलीप संघानी. नेक्स्ट, एप्रिल महिन्यात ग्राहक किंमत निर्देशांकावर आधारित किरकोळ महागाई दर किती टक्के नोंदविला गेला? ॲन्सर आहे चार पॉईंट त्र्याऐंशी टक्के. नेक्स्ट, जागतिक हायड्रोजन समिट आणि प्रदर्शन दोन हजार चोवीस कोठे आयोजित करण्यात आले? ॲन्सर आहे रोटरडॅम, नेदरलँड या ठिकाणी. नेक्स्ट, तीसवी सुलतान अझलन शहा हॉकी ट्रॉफी दोन हजार चोवीस नुकतीच कोणी जिंकली? ॲन्सर आहे जपान. नेक्स्ट, एप्रिल महिन्यातील I C C Men's Player of the Month कोणता खेळाडू ठरला? ॲन्सर आहे मोहम्मद वसीम. नेक्स्ट, नुकताच भारताचा पंच्याऐंशीवा बुद्धिबळ ग्रँडमास्टर कोण ठरला? ॲन्सर आहे पी श्याम निखिल. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपणाला जून दोन हजार बावीस ते मे दोन हजार चोवीसपर्यंत चालू घडामोडी प्रश्न हवे असेल तर आपण त्र्याण्णव छप्पन पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनल दिला आहे, त्याला देखील जॉईन करा, ज्यावर आपण पोलच्या सहाय्याने चालू घडामोडींची प्रॅक्टिस करू शकता. Thank you.